उन्हाळा म्हणलं की लग्न सराईचं सीझन सुरू होतं आणि अगदी धूमधडाक्यात सगळे लग्न पार पडतात. मग याच लग्नामध्ये अनेक जण हे आपल्या मुलाला मुलगी बघत असतात तर मुलीकडचे मुलीसाठी मुलगा बघत असतात. अशा पद्धतीनं या लग्नाच्या सीझनमध्ये एकमेकांची नाती जुळत असतात. पण मात्र ज्या लोकांची लग्न जमत नाहीत, ज्या मुलांना मुली मिळत नाहीत, असे मुलं अनेक मुलींची शोधाशोध करू लागतात. पण मात्र काही ठिकाणी अशा मुलींची शोधाशोध करत असताना किंवा एखादी मुलगी भेटली तर मग त्यानंतर कशा पद्धतीनं घडू शकतं हेच आपण आजच्या गोष्टीमध्ये पाहणार आहोत. एका गावातील दोन तरुणांना लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती. मग त्यांनी लग्नासाठी मुलीची शोधाशोध सुरू केली आणि नंतर त्यांची सुहागरात्रीच्या आधीच फजिती झाली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील. सोयगाव तालुक्यातील एक पळसखेडा नावाचं गाव आहे आणि या गावामधले दोन तरुण या दोन तरुणांचं लग्नाचं वय झालेलं होतं आणि ते लग्नासाठी मुलींची शोधाशोध करत होते. मग पाहुणे रावणे मित्रमंडळी यांच्याकडं अनेक वेळा चौकशी करून मागणी करून त्यांना मुलगी मिळत नव्हती. मग या दोघांना मुलींची गरज आहे, त्यांची लग्न होत नाहीयेत अशी माहिती एका व्यक्तीला मिळाली आणि त्या व्यक्तीनं या दोघांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर सांगितलं की आपल्याकडं काही मुली आहेत, त्या मुलींचे फोटो तुम्हाला दाखवतो आणि जर तुम्हाला मुली पसंत पडल्या तर मग त्यांच्यासोबत लग्न करा, तुमचा सखाचा संसार सुरू करा, असं त्या व्यक्तीनं त्या गावातल्या मुलांना सांगितलं आणि त्यांना लग्नासाठी काही मुलींचे फोटोसुद्धा दाखवले. आता फोटो दाखवल्याबरोबर त्या तरुणांना ते फोटो आवडले, त्यांनी नवऱ्या पसंत केल्या. आता ते उतावळे नवरे होते, गुडघ्याला बाशिंग होतं, लग्न कधी होतं, काय होतं, सुखाचा संसार कधी चालू होतो, असे प्रश्न त्यांच्या मनामध्ये पडलेले होते. त्यांनी आपापल्या नवऱ्या पसंत केल्या. आता नवरी पसंत केल्यानंतर तो जो मध्यस्थी व्यक्ती होता त्यानं सांगितलं की थांबा थांबा, जास्त गडबड करू नका, तुम्हाला जर ही नवरी पाहिजे असेल तर त्या मुलींच्या घरच्यांना रेडी करावं लागेल आणि त्यांना काहीतरी थोडंफार मदत करावी लागेल, असं म्हणून एका नवरीची प्रत्येकी दीड लाख रुपये किंमत त्या मध्यस्थी व्यक्तीनं सांगितली आणि दीड लाख रुपयामध्ये ती नवरी इथं येईल, तिच्यासोबत लग्न होईल असं आश्वासन सगळं काही दिलं. आता ठरल्याप्रमाणे तो जो एक व्यक्ती होता, तरुण होता, त्यानं ठरलेली रक्कमसुद्धा दिली आणि अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला त्या दोघांचं लग्न एका महादेव मंदिरात सुद्धा लावण्यात आलं. त्या दोघांचं लग्न पार पडलं. आता जो दुसरा तरुण होता त्याचीसुद्धा लग्नाची संपूर्ण तयारी झालेली होती आणि त्याची आणि त्या नवरीची प्रत्यक्षात भेटसुद्धा झाली. आता लग्नाची भेट ठरल्या मानल्यावर त्या तरुणाने त्या तरुणीला जरा निरखून पाहिलं आणि निरखून पाहिलं असताच त्या तरुणीच्या हातावर त्याला काही तरुणांचे हातावर गोंदलेले नाव दिसले. जेव्हा त्यानं त्या मुलीला त्या नावाबद्दल विचारलं तेव्हा तिनं उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली आणि योग्य उत्तर न मिळाल्यामुळं त्या नवरदेवानं त्या नवरीकडं तिच्या आधार कार्डची मागणी केली. आता जेव्हा आधार कार्डची मागणी केली तेव्हा मात्र तिचं जे नाव होतं, गाव होतं, पत्ता होता यामध्ये ती बोलताना जे सांगत होती ते त्या ठिकाणी मॅच होत नव्हतं, संबंध काही व्यवस्थित येत नव्हते. म्हणून त्यानं तिच्याकडं अजून चौकशी केली तेव्हा तिला त्याच्या तेव्हा त्याला तिच्यावर संशय आला आणि मग त्यानं हा घडलेला प्रकार गावातल्या लोकांना सांगितला आणि गावातल्या लोकांनी जेव्हा चौकशी केली, त्या तरुणीची केली, त्या नवरीची केली, तिच्यासोबत असणाऱ्या सात आठ जणांची केली, तेव्हा मात्र कळालं की हे अशाच पद्धतीनं फसवाफसवी करतात आणि एकदा लग्न झालं की मग या नवऱ्या सोनं, चांदी, दागिने, सगळे मौल्यवान वस्तू, पैसे घेऊन फरार होतात अशी माहिती त्यांना मिळाली. आणि मग गावकऱ्यांना ती नवरी आणि तिच्यासोबत असणारे जे सात आठ जण होते यांना सगळ्यांना घेरलं आणि एका घरामध्ये कोंडून टाकलं आणि फरजापूर ना फरदापूर नावाचं पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दिली. पोलिसांनी सुद्धा तात्काळ गांभीर्यानं दखल घेतली, घटनास्थळी पोहोचले आणि त्या आठ जणांविरोधात तक्रार दिली होती त्यापैकी सात जणांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं, त्यांच्यावर कारवाई सुद्धा चालू आहे. पण मात्र त्यापैकी एक जण हा बेपत्ता असल्याचं सुद्धा समजतंय, पोलीस सुद्धा त्याचा शोध घेत आहेत. जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीनं देशामध्ये, राज्यामध्ये घटना घडत आहेत. मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत म्हणून काही टोळ्या या सक्रिय झाल्यात, अनेक तरुणांना फसवत आहेत, पैशाचा आमिष देत आहेत, नवरी दीड लाखात देतो, दोन लाखात देतो असं म्हणून लग्न जमवत आहेत आणि त्यामधून कशी फसवणूक होते हे आपल्याला या घटनेमधून समजतं. पण मात्र या ठिकाणी एका नवरदेवानं तात्काळ याची दखल घेतल्यामुळं, योग्य ती चौकशी केल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आणि त्यांच्यावर कारवाईसुद्धा झालेली आहे. एकंदरीत समाजामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये जे काही घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.